नमस्कार वाणी साहेब. खरं तर जुन्नर तालुक्याच्या इतिहासातील हा सगळ्यात अत्यंत दुर्दैवी दिवस म्हणजे जुन्नर तालुक्याचा पर्यटन आढावाची जी बैठक लावली होती राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा ज्यांचा असतो ते तालुक्याचे लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचे असो, त्यांनी तालुक्यातील प्रत्येक घटकाला विचारात घेऊन आडा आराखडा बनवत असताना आपली भूमिका बजवायची असते. खरं तर काल तर ज्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आढावा बैठकीमध्ये होते ती म्हणजे पहिले बी डी ओ आणि दुसरे तहसीलदार. आपण बघितलं गेलं काल दुपारपासून प्रचंड पद्धतीने प्रेशर टाकून प्रशासनावरती आम्हाला चुकीची चुकीच्या पद्धतीने वागणूक देण्याचा प्रयत्न माननीय अजितदादा पवार साहेबांनी केला. आज ताई ताईंची तब्येत प्रचंड खालावलेली असताना मी ताईंना या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उभं म्हणजे आणण्याचा प्रयत्न केला. ताई आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. म्हणजे दुर्दैवी प्रसंग असा आहे, एका साईडला एखाद्या महिलेला आपण न्याय द्यायचा प्रयत्न करता, महायुतीमध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब, आमचा प्रश्न एवढाच होता की जर तुम्ही पर्यटनाच्या आढाव्याची बैठक घेत आहात तर ती बैठक घेत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा फोटो तुम्ही का लावला नाही? एका साईडला तुम्ही सांगता की पक्षानं जी जबाबदारी आम्हाला दिली ती आम्ही पार करायला पूर्ण आहोत, पर्यटनाची मिटिंग लावली, एका साईडला म्हणला पक्षाचा कार्यक्रम. आमचा विरोध पक्षाच्या कार्यक्रमाला नाही, आमचा विरोध एकाच गोष्टीला आहे की तुम्ही पर्यटनाचा जो कार्यक्रम या ठिकाणी लावला तो कार्यक्रम लावत दोष हा सर्वस्वी प्रशासनाचा.
दोष कोणाचा?
प्रशास सन्माननीय या तालुक्याचे बी डी ओ आणि तहसीलदार यांची जबाबदारी होती.
कोण अधिकारी?
तालुक्यामध्ये अनेक प्रतिनिधी आहेत, त्यामध्ये झेडपीचे झेडपीचे सदस्य आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत, यांची पण जबाबदारी आहे. तालुक्याच्या तालुक्यामध्ये अनेक पक्षाचे कार्य पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात, त्यांना पण विचारात घेणं पाहिजे. पण महायुतीमध्ये आम्ही महत्त्वाचा घटक आहोत. आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाची भूमिका एवढी आहे की पक्षामध्ये काम करत असताना आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची गळचेपी करायची, या न्याय हक्कासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या गरिबाच्या न्याय हक्कासाठी गेली बत्तीस वर्ष ताई या तालुक्यामध्ये काम करतात. चुकीच्या पद्धतीचं काम ताईंनी कधी केलं नाही. आज ताई या ठिकाणी येऊन ॲडमिट आहेत, याला सर्वस्वी जबाबदार राज्याचे आणि या देशाचे, या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा आहेत.
तालुक्याचे तहसीलदार सुनील शेळके, त्याचबरोबर गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांच्यावर तुम्ही नाराजी व्यक्त करतायत, नेमकं कारण काय?
त्यांचं कर्तव्य एवढंच होतं की ताई पण महायुतीतील महत्त्वाचा घटक आहे, ताईंना विचारात घेऊनच तुम्ही कार्यक्रम करायचं होतं. मग आता एक दोन तासापूर्वी एक बातमी आली, या सन्माननीय रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, आम्ही त्यांचा सन्मान करतो, पण तुम्ही पक्षाच्या कार्यक्रमाला आला, ज्या स्टेजवर बसला, तुम्ही जिथून एंट्री केली तिथं भला मोठा बॅनर लावलेला आहे की या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाच्या आढाव्याची बैठक लावली आणि एका साईडला म्हणता आशा ताईंनी हा स्टंट केला. ताई तुम्ही चुकीच्या माहितीवर बोलू नका, तुम्ही ज्या निलयम गार्डनमध्ये गेलात, तिथं तो बोर्ड लावला होता, तो तुम्ही वाचला नसेल. खरं तर तुम्ही माझ्यापेक्षा शिक्षित आहात, तुम्ही त्याचा चांगला अभ्यास करावा. एखाद्या महिलेचं महिलेने उचल उठवलेला आवाज हा चुकीच्या पद्धतीचा असू शकत नाही. आपल्या नेत्याला मोठं करण्यासाठी तुम्ही चुकीच्या पद्धतीनं छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना दाबण्याचा प्रयत्न करू नका. भारतीय जनता पार्टीचं काम मोठं आहे, मोठं राहील, पण आमचा प्रश्न एवढाच होता की पर्यटन आणि पर्यटन जुन्नर तालुक्यामधला प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे, तो लढण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो.
तुम्ही भाजप भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते की सामान्य नागरिक?
खरं तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा दुय्यम भाग असू शकतो आणि नागरिक
नाही, माझा प्रश्न सरळ आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते की सामान्य नागरिक?
सामान्य नागरिक,
भाजपशी तुमचा काही संबंध नाही.
भाजपचा मी पदाधिकारी आहे.
मग जर भाजपचं जर पदाधिकारी आहे, तुमची महायुती आहे, जर पालकमंत्र्यांनी तालुक्याच्या आमदारांनी तुम्हाला विश्वासात घेतलं नाही तर तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार करायला पाहिजे होती. असं रस्त्यावर उतरण्याची आवश्यकता का?
तुम्ही एका साईडला सांगता, कालच्याच बाईटमध्ये सांगितलं की हा पक्षाचा कार्यक्रम आहे, मग बाहेर तुम्ही पर्यटनाचा बोर्ड का लावला? हा आमचा प्रश्न आहे.
तुम्ही ही तक्रार तुमच्या पक्षाच्या नेत्यांकडे करू शकत होता. तुम्ही विरोधकांचा हसू का करता?
आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही करतोय, आमचं काम चालू आहे. फक्त म्हणणं एकच आहे,
तुमच्या ह्या अशा वागण्यामुळं महायुतीमध्ये बिघाडीचं दृश्य दिसतंय असं वाटत नाही?
असं काही नाही. आमचा तालुक्यातला प्रश्न आहे,
या तालुक्यामध्ये बिघाडी, महायुतीमध्ये महायुतीमध्ये
तालुक्यामध्ये काय बिघाड अशाच करा. लोकप्रतिनिधींचं काम आहे कार्यकर्त्यांना आपल्या महायुतीशी असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारात घेऊन काम करणं.
हे रस्त्यावर मांडून सांगण्याची आवश्यकता काय होती?
बरोबर आहे, प्रशासन आम्हाला कालपासून प्रेशर टाकतंय आमच्यावरती.
प्रशासन दबाव टाकतंय कोणाच्या आदेशाने?
हा, तुम्ही समजून घ्यावं वाणी साहेब, तुम्ही माझ्यापेक्षा सुज्ञ आहात, तुम्ही ती बातमी चांगल्या पद्धतीने समजून घ्यावी आणि प्रशासनाला दाखवावी.